भाजी बाजारामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे, हत्या झाली, जखमी झाले लोक. नेमक्या घटना काय, किती गोळ्या चालल्या आणि किती लोक जखमी आहेत?
आणि याच्यामध्ये अ, जी काही घटना अ, दहा सव्वा दहाच्या दरम्यान या ठिकाणी घडली, मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो बाजार लागला जातो गोधनीच्या ठिक गोधनी एरियामध्ये, त्या ठिकाणी ही घटना दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना अ, प्राथमिक जो आम्हाला चौकशीमध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये ही घटना ही अ, भाजीचे ठेले लावण्यावरून अ, त्या अ, ग्रुपमध्ये झालेले आहे. कारण मृतक ह्याचे तीन चार ठेले तो नेहमी बाजारात लावतो. त्यानंतर जे आरोपी आहेत ते आरोपी हे भाजी मंडईचे काम करतात आणि हा वाद अ, मंगळवारी बाजारापासून अ, सुरुवात झाल्याचं प्राथमिक अ, त्यांनी निष्पन्न झालेलं दिसून येते. त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत एकूण सहा आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी अ, अटक आहेत, तीन आरोपी फरार आहेत. इतर कोणी याच्यामध्ये कॉन्फरन्सी केलेली आहे का त्याचा पण आम्ही शोध घेत आहोत. आणि आता अ, आमच्याकडे जे काही फायरिंगचं शस्त्र वापरलेलं आहे, एक अग्निशस्त्र आमच्याकडे आहे आणि तीन इतर वेपन आमच्याकडे अ, आम्ही जप्त केलेले आहेत. आणि जो मृतक आहे अ, त्याचा मृतकचं पी एम सध्या सुरू आहे आणि मृतकसोबत जो त्याच्याकडे काम करणारा एक अ, मोहम्मद सुलतान आहे त्याला सुद्धा गळ्याला गो- गोळी चाटून गेलेली आहे, पण त्याची तब्येत व्यवस्थित आहे, त्याला डिस्चार्ज पण केलेला आहे.
एक
नाही, याच्यामध्ये अ, प्राथमिकता जे आम्हाला माहिती मिळाली आहे अ, त्याच्यामध्ये दोन अ, अग्निशस्त्राचा वापर केलेला प्राथमिक अ, ह्याच्यात दिसून येतो आणि इतर अ, जे तीन जप्त केलेले आमच्याकडे अ, सत्तूर, चाकू ह्या टाईपचे वेपन आहेत. इतर आणखीन तीन आरोपी अटक होणे बाकी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे इतर अ, शस्त्र निष्पन्न होण्याची शक्यता आहे. हा सोहेल खान अ, ना- नाव आहे, हा सदर मंगळवारी एरियामध्ये राहणारा हा एकतीस वर्षाचा युवक आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये मानकापूर पोलीस स्टेशन हा सोहेल खानवरती अ, फायरिंग केल्याचा जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये लकी खान हा फिर्यादी होता आणि त्याचं त्या संबंधी रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्याच्यामध्ये अ, त्या अ, गुन्हेगारांची अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांच्यावर सुद्धा सक्करदरा, वाठोडा, हुडकेश्वर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
हा.
नाही, त्याच्या अनुषंगाने अ, प्राथमिक चौकशी तसं आतापर्यंत निष्पन्न झालेलं नाही, पण ते तपासात जे काही निष्पन्न होईल ते आम्ही शेवटपर्यंत त्याचा तपास करू.